विरोधातील दिव्यांग तपासणी शिबिरास रुग्णांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद रायगड जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या सूचनेनुसार महसूल सप्ताह अंतर्गत एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा या उपक्रमाअंतर्गत रोहा तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय येथे आयोजित केलेल्या दिव्यांग तपासणी व प्रमाणपत्र वितरण शिबिरास रुग्णांचा उत्तम प्रतिसाद मिळाला जिल्हा रुग्णालय अलिबाग जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने यांच्या मार्गदर्शनाने आस्थिरोग स्पेशलिस्ट डॉक्टर आशिष मिश्रा नेत्ररोग स्पेशलिस्ट डॉक्टर सचिन गोमसाले घसा स्पेशलिस्ट डॉक्टर हर्षर गुजराती व मानसो तज्ज्ञ स्पेशलिस्ट तसेच डॉक्टर सिंग मॅडम समुपदेशक कांबळे मॅडम समाजसेवक सुशील साईकर व विविध विषयातील स्पेशलिस्ट उपस्थित होते सुमारे दोनशे त्रेपन्न व्यक्तींनी या शिबिराचा लाभ घेतला असून आवश्यक रुग्णांना अलिबाग जिल्हा रुग्णालय संदर्भीय करण्यात आले आहे सदर शिबिराचे नियोजन उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अभय ससाणे डॉक्टर विश्वनाथ देशमुख सर्व वैद्यकीय अधिकारी मेटरन गोवंडे मॅडम इन्चार्ज वाणी मॅडम सुरवसे नर्सिंग स्टाफ व कर्मचारी यांनी केला सप्ताहानिमित्त जे जिल्हाभरामध्ये आपण एक तारखेपासून चौदा तारखेपर्यंत महसूल सत्ता साजरा करतो त्या अनुषंगाने एक हात मदतीचा दिव्यांगासाठी ह्या अनुषंगाने आज दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे आपल्याकडे दिव्यांग शिबिर आयोजित केलेले आहे आणि इथे दिव्यांगांना तपासणी करून त्यांना सर्टिफिकेट वितरित करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याअंतर्गत आपल्याकडे चार विभाग आहेत एक अस्थिरोग तज्ञ आलेले आहेत अलिबागवरून काल नाग जसेचे डॉक्टर गुजराती सर आलेले आहेत अस्थिरोगचे डॉक्टर सर आलेले आहेत आणि तसेच सायकॅट्री सायकॅट्रीसाठी डॉक्टर सिंग मॅडम आलेले आहेत तसेच ऑपथॅम डिपार्टमेंट ऑपथॅमसाठी मी स्वतः डॉक्टर सचिन भोंगसाळे हजर आहे तर आपण दिव्यांगाची तपासणी करते तर बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स मिळतोय इतका पाऊस चालू आहे बाहेर तरी सुद्धा दिव्यांग बरेचशे दिव्यांगांनी इथं तपासणी करून त्यांना आपण इथं लाभ देतो